नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज काही व्लॉग नाही आहे, आज रेसिपी आहे. तर चला पाहूया. तर आपल्याला बनवायची आज तांदूळत्याची भाजी आणि त्यासाठी ना एक कांदा कापून घेतलेला आहे. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. तर ही आहे तांदूळत्याची भाजी. त्या भाजीला ना कोणी कोणी चवळीची भाजी पण म्हणतात. आणि ही लाल मिरची, लसूण जास्त टाकून ही लाल मिरची मी वाटून ठेवलेली आहे. तर कांद्याला आपल्याला अधूनमधून हलवीत राहायचंय. तर कांदा फ्राय झालेला आहे आपला, मिरची टाकून घेऊ. ही भाजी ना लाल मिरचीमध्ये छान लागते. कुणी कुणी ना ह्या भाजीला पहिलं शिजवून पण घेतं, पण न शिजवता पण छानच होते, चांगली लागते न शिजवता पण. चांगलं मिक्स करून घेऊया आपण. लाल मिरचीमध्ये ना नमक नाहीये, भाजीला जेवढं नमक पाहिजे तेवढं आपण नमक टाकून घेऊ. आता आहे ना झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया आणि गॅस कमी करू. तर ही वांगी ना मी गॅसवर भाजून घेतलेली आहे. या वांग्यांचं पण भरीत करायचं आहे आपल्याला, भाजून वांग्यांचं भरीत. तर हे वरचं जे आहे ना काळं काळं आता भाजून घेतलेलं ते आपण काढून टाकू. आणि मी ही ना गावरान वांगी आणली होती भरितासाठी. तर अशा पद्धतीने ना हे वांग्याचं मी छिलका काढून घेतला आहे. आता हे देठ पण काढून घेऊ.
आता ही दोन्ही वांगी पण अशी सोलून घेते. तर अशा पद्धतीने ना वांगी सोलून घेतलेत आणि ना त्यांना व्यवस्थित बघायचं की ही किडकी तर नाही येत. तर मी घेतानाच वांगी चांगली पाहून घेतली होती, त्याच्यामुळे वांगी तर काही खिडकी वगैरे नाही येत. तर याच्यात टाकूयात थोडंसं तेल. नमक, आणि ही थोडी लाल मिरची मी आणि चांगलं मिक्स करून घेऊ. तर एकदम मस्त मिक्स झालेलं आहे. तर आता बघूया भाजी झाली का, किती भाजी होती आणि किती थोडी झाली भाजी. तर शिजली भाजी. तर अशा पद्धतीने आपली भाजी वांग्याचं भरीत झालेलं आहे. आता बाजरीची भाकर करायची आणि मस्त खायची. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.